जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोरोची इथं शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी विकास शंकर नगरे यांची निवड. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोरोची यांच्या वतीनं शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी DSP news live या यूट्यूब चॅनलचे इंदापूर प्रतिनिधी पत्रकार विकास शंकर नगरे यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे. बारा सात दोन हजार पंचवीस या दिवशी घेण्यात आलेल्या मीटिंगमध्ये याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक विकास गायकवाड तसेच शिक्षकवृंद आवड, भुजबळ, कामटे, वाघमोडे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. नवनिर्वाचित अध्यक्ष विकास शंकर नगरे यांनी शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहण्याची ग्वाही दिली. यावेळी महाराष्ट्र राज्य रामोशी समाज संघटनेचे अध्यक्ष व खोरोची गावचे माजी सरपंच संजय भाऊ चव्हाण यांच्या वतीनं विकास शंकर नगरे यांचा पुष्पगुच्छ देऊन व शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. विकास नगरे यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोरोची यासाठी भरपूर प्रमाणात मदत करेन हेही त्यांनी सांगितले. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोरोची ही शाळा मॉडेल स्कूल म्हणून या शाळेची निवड झाली आहे. सदर कार्यक्रम आनंदात व उत्साहात पार पडला. उपस्थितांनी नव्या अध्यक्षांचं अभिनंदन करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, D S P news live.